सिल्लोड तालुक्यात विहिरींच्या खोदकामासाठी वापरल्या जाणाऱ्या जेलेटिन स्फोटकांची मागणी वाढली आहे. त्यातच तालुक्यात स्फोटकांची वाहतूक साठा हा नागरी वस्त्यांमध्ये गावोगावी नेमलेल्या एजंटांकडे केला जातो. प्रत्येक गावांमध्ये किमान 5 ते 10 ट्रॅक्टर ही कामे करतात. ही संधी साधत ग्रामीण पोलीस ठाण्यांनी ट्रॅक्टरचे हप्ते वाढवत 3000हून 6000 केले असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सिल्लोड तालुक्यात पंचायत समितीमार्फत सुमारे 4500 विहिरींच्या कामाला मंजुरी देण्यात आली आहे. तर अजून देखील अनेक फायली मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये आहे. तालुक्यात 4500 विहिरींना मंजुरी मिळताच विहिरींच्या खोदकामांसाठी वापरल्या जाणाऱ्या जेलेटिन स्फोटकांची मागणी वाढली आहे. यामध्ये अनेक ठिकाणी बेकायदा आणि सुरक्षेला फाट्यावर मारत तालुक्यात स्फोटकांची वाहतूक आणि साठा हा नागरी वस्त्यांमध्ये गावोगावी नेमलेल्या एजंटांकडे केला जातो. प्रत्येक गावांमध्ये किमान 5 ते 10 ट्रॅक्टर ही कामे करतात. ही संधी साधत ग्रामीण पोलीस ठाण्यांनी ट्रॅक्टरचे हप्ते वाढवत 3000हून 6000 केले आहे. हप्ता द्या आणि स्फोटके कशी आणि कुठेही साठवा आणि हाताळा अशी मुभाच संबंधितांना दिली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. जिलेटिन स्फोटकांच्या माध्यमातून तालुक्यात कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत असते. त्यातच आता शासनाने मंजूर केलेल्या विहिरींनी त्यात भर घातली आहे. या गंगेत सगळेच हात धुवून असताना नागरिकांची सुरक्षा फाट्यावर मारली जात आहे. यातून एखाद्या गावात या अवैध वाहतूक आणि साठ्यांमुळे दुर्घटना घडली तर अनेकांना आपला जीव गमवावा लागेल. परंतु महसूल आणि पोलीस प्रशासन याकडे लक्ष न देता संधीचं सोनं करण्यात मग्न आहे. Jagdish Narale, MCN news, Sillod.